तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं हवामान अपडेट्स या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आपण सांगितलेल्या आपण सांगितलेल्या अंदाजाप्रमाणे आपल्याला राज्यात आपल्याला आज सकाळपासूनच आपल्याला बऱ्याच भागांमध्ये आपल्याला संततधार पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला राज्यातील काही भागांमध्ये आपल्याला ढगफुटी सदृश पाऊस देखील आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आज रात्री मध्यरात्री तसेच आपल्याला उद्या देखील आपल्याला संपूर्ण राज्यात आपल्याला आजच्या पेक्षाही जोरदार स्वरूपाचं पावसाळी वातावरण आपल्याला पाहायला मिळतंय. उद्या देखील आपल्याला राज्यात बऱ्याच ठिकाणी आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आज रात्री मध्यरात्री राज्यात नेमकं कोणकोणत्या भागामध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये, गावामध्ये पावसाची शक्यता असणार आहे ते आपण या व्हिडिओमधून सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. त्याआधी मित्रांनो, तुम्ही कोणत्या भागातून हा व्हिडिओ पाहताय ते देखील आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा, म्हणजे आपण तुम्हाला तुमच्या भागाचा अंदाज देखील आपण याच लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न देखील आपण करत असतो. फक्त तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं असेल, व्हिडिओला लाईक केलं असेल तरच तुम्हाला तुमच्या भागाचा अंदाज देखील मिळत असतो, त्यामुळे हे देखील लक्षात घ्या. तर मित्रांनो, आपण जसं की स्क्रीनवरती बघू शकताय, आपल्याला संपूर्ण विदर्भात मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्री दरम्यान देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये आपल्याला नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, वर्धा, उमरेड, देसाईगंज तसेच आपल्याला हिमायतनगर तसेच आपल्याला या सर्व परिसरामध्ये आपल्याला मुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच अकोला, अमरावती, आर्वी, भंडारा, गोंदिया या भागात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच मराठवाड्याचा विचार केला तर मराठवाड्यामध्ये देखील आपल्याला छत्रपती संभाजीनगरमध्ये तर आपल्याला आज सकाळपासूनच आपल्याला जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. काही ठिकाणी आपल्याला पावसाची संततधार देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच आपल्याला जालना, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, लातूर, धाराशिव तसेच आपल्याला माजलगाव, परळी, केज, लातूर, अहमदपूर, उदगीर, देगलूर, निजामाबाद, पेठ, तुळजापूर, बार्शी, धाराशिव या भागांमध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील आपल्याला आज रात्री दरम्यान पाहायला मिळेल. तसेच संपूर्ण कोकण पट्ट्यात देखील आपल्याला पावसाची आपल्याला संततधार आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये आपल्याला मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी या सर्वच परिसरात आपल्याला मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच पश्चिम महाराष्ट्रामध्ये देखील आज रात्रीतून आपल्याला जोरदार अतिवृष्टी आपल्याला पाहायला मिळत आहे. यामध्ये आपल्याला सोलापूर, पंढरपूर, अकलूज तसेच आपल्याला पुणे, अहिल्यानगर, सातारा, वडूज, विटा, कराड, जत या सर्वच परिसरांमध्ये आपल्याला वादळी वाऱ्यासह आपल्याला पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच आपल्याला बीड, माजलगाव, केज, कळंब, चौसाळा, कळंब, परळी, सेलू या भागांमध्ये आपल्याला अतिमुसळधार स्वरूपाच्या पावसाचा इशारा आपल्याला पाहायला मिळत आहे. आज रात्री आपल्याला अकराच्या नंतर या भागात आपल्याला अतिवृष्टी होण्याची शक्यता देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच मित्रांनो, उद्या दरम्यान देखील आपल्याला विदर्भात आपल्याला सर्वाधिक पावसाचा जोर आपल्याला पाहायला मिळतोय. मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला या भागात पाहायला मिळणार आहे. राज्यात ठिकठिकाणी आपल्याला उद्याच्या दरम्यान पावसाचा आपल्याला रेड अलर्ट आपल्याला पाहायला मिळतोय. तसेच एक चक्रीवादळ देखील आपल्याला राज्यात तयार होताना पाहायला मिळतंय. त्या चक्रीवादळाच्या परिणामामुळे आपल्याला राज्यात अशा प्रकारचं वातावरण आपल्याला सक्रिय झालेलं आपल्याला पाहायला मिळतंय. अठ्ठावीस एकोणतीस जुलैपर्यंत आपल्याला राज्यात मुसळधार पावसाचा अंदाज आपल्याला पाहायला मिळतोय. तर उद्याच्या दरम्यान देखील आपल्याला विदर्भात जाणून घ्यायचं झालं तर अकोला, अमरावती, आर्वी, भंडारा, वर्धा, नागपूर, चंद्रपूर तसेच वरुड या सर्वच भागांमध्ये मित्रांनो आपल्याला मुसळधार ते अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस आपल्याला उद्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळतोय. तर मित्रांनो, ही होती हवामानाबद्दल एक छोटीशी माहिती. माहिती आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.